छत्री रेनकोटची मागणी घटली,पावसाने ओढ दिल्याने छत्री रेनकोट विक्रेत्यावर उपासमारीची वेळ. मान्सून आल्यावर छत्री आणि रेनकोटला मोठ्या प्रमाणात मागणी वाढते. शालेय विद्यार्थी, नोकरदार आणि सर्वच नागरिकांना छत्री आणि रेनकोटची गरज भासते. मात्र मान्सूनच रुसल्याने छत्री आणि रेनकोटकडे ग्राहकांनी पाठ फिरवली आहे. पावसाळी हंगामात छत्री रेनकोट विकणाऱ्या विक्रेत्यांच्यावर मात्र उपासमारीची वेळ आली आहे. मान्सून वेळेवर दाखल झाल्याने छत्री आणि रेनकोटच्या व्यवसायाला चांगले दिवस येतील असे वाटत होते. बाजारपेठाही छत्री आणि रेनकोटने सजल्या होत्या. मात्र सुरुवातीला केवळ पंधरा वीस मिनिटाच्या पावसाच्या ट्रेलरनंतर मान्सूनने पाठ फिरवली आहे. त्यामुळे छत्री रेनकोट विकत घेऊन करायचे तरी काय, असा सूर आता नागरिकातून उमटत आहे. त्यामुळे बाजारपेठेतील छत्री आणि रेनकोट विकत घ्यायला कोणीही तयार नाहीत. व्यापाऱ्यांनी मोठी रक्कम छत्री आणि रेनकोट खरेदीमध्ये गुंतवली आहे. मात्र विक्री मंदावल्याने त्यांच्यासमोर आर्थिक संकट उभारले आहे. तर किरकोळ आणि फिरत्या विक्रे विक्रेत्यांच्यावर तर उपासमारीचीच वेळ आली आहे. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून सुनील संगपाळ.